ठिय्या आंदोलन करणाऱ्या धाराशिवमधील मराठा आंदोलकांसोबत राज ठाकरेंची चर्चा संपली आहे. या चर्चेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रमुख राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणासंदर्भात पुन्हा एकदा मोठं विधान केलंय. मराठा आरक्षणाची गोष्ट होणारच नाही आणि ज्या गोष्टी होत नाहीत त्यांनी विस्तृतपणे सांगितल्या. सोलापूर दौऱ्यावर असताना राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणावर मोठं विधान केलं होतं. त्यानंतर राज ठाकरेंनी पुन्हा एकदा मोठं विधान केलंय. महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नसल्याचं विधान केल्यानंतर मराठा आंदोलक संतप्त झालेत. दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेना विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवणार आहेत. याच पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरे हे महाराष्ट्र दौऱ्यावर आले आहेत. आज ते धाराशिवमध्ये आहेत. यावेळी त्यांना मराठा आंदोलकांच्या रोषाला समोर जावं लागलं. राज ठाकरे ज्या पुष्पक हॉटेलमध्ये होते त्या हॉटेलमध्ये मराठा आंदोलकांनी ठिय्या आंदोलन केलंय. मराठा आंदोलकांना राज ठाकरेंची भेट घ्यायची होती, परंतु त्यांची भेट नाकारण्यात आली आहे. त्यानंतर मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी करत तिथेच ठिय्या आंदोलन केलंय. हॉटेलमध्ये गोंधळ वाढल्यानंतर राज ठाकरेंनी मराठा आंदोलकांना उद्या चर्चेसाठी बोलवलं होतं, पण आंदोलकांना आजच भेट घ्यायची होती. त्यामुळे चर्चेला बोलवल्यानंतरही ते आंदोलनावर ठाम होते. त्यानंतर राज ठाकरे यांनी मराठा आंदोलकांना चर्चेसाठी बोलवलं. या चर्चेदरम्यान राज ठाकरे यांनी पुन्हा मोठं विधान केलंय. आपण आता मनोज जरांगे सोबत चर्चा करणार असल्याचं राज ठाकरे यांनी यावेळी म्हणाले, परंतु मराठा आरक्षणाची गोष्ट होणारच नाही. तुमची फक्त माती भडकवण्याचं काम सध्या सुरू असल्याचा आरोप देखील राज ठाकरे यांनी केलाय. या चर्चेत बोलताना राज ठाकरेंनी पुन्हा एकदा शरद पवार यांना टार्गेट केलंय. शरद पवारांना हे सगळं माहीत आहे, तरीही शरद पवार केंद्राकडे का बोलत नाहीत? छगन भुजबळ यांनी मराठा समाजावर बोलायचं आणि बाकी मराठ्यांनी ओबीसीवर बोलायचं, एवढं सुरू असल्याचं राज ठाकरे म्हणाले. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.